नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीमध्ये स्थानिकांना प्राधान्य या आशयाची पालघर जिल्ह्याची बातमी आहे. आत्ता टी ई टी परीक्षेस किती उमेदवार बसले आहेत याचा अंदाज आपल्याला या बातमीमधून समजणार आहे. चला तर मग पाहूया.
Education and techno संबंधी व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा आणि बेल चिन्ह दाबा.
नमस्कार मित्रांनो, आज शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची बातमी आहे. स्थानिकांना प्राधान्य या मथळ्याखाली आलेली बातमी पालघर जिल्ह्याची ही बातमी आहे. पालघरचा पॅटर्न कोकणात राबविणार अशा आशयाच्या संदर्भात ही बातमी आहे. बातमी काय आहे जर आपण विस्तृत स्वरूपात जरा पाहूया. बघा, या ठिकाणी शिक्षक भरतीत स्थानिक तरुणांना प्राधान्य देण्यासाठी पालघर जिल्हा परिषदेचा महत्त्वपूर्ण निर्णय झाला आहे. जिल्हा परिषदेने हा निर्णय घेतलेला आहे. बघा, शासनाने नव्हे. या निर्णयाचे स्वागत करून विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार निरंजन डावखरे यांनी आभार व्यक्त केले आहेत. बघा, कोकणात बे स्थानिक बेरोजगार तरुणांना शिक्षक भरतीत प्राधान्य देण्याची मागणी होत असतानाच पालघर जिल्हा परिषदेने स्वनिधीतून होणाऱ्या शिक्षक भरतीत स्थानिक तरुणांना प्राधान्य देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या या निर्णयाबद्दल कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विजय खरपडे व उपाध्यक्ष निलेश गंधे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद बोरीकर यांचे आभार मानले. बघा, आणि इतर म्हणजे कोकणातील इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा उमेदवारांना प्राधान्य देण्याची मागणी केली आहे. शिक्षण विभागात दहा वर्षापासून शिक्षकांची भरती झालेली नाही, त्यामुळे स्थानिकांना प्राधान्य देण्यासंदर्भात पाठपुरावा त्यांनी त्यांनी सुरू केला होता. पालघर जिल्हा परिषदेचे सेस फंडामार्फत जिल्हा परिषदेच्या शाळांनी संलग्न नववी व दहावीच्या वर्गावर रिक्त माध्यमिक शिक्षकांची पदे तात्पुरत्या स्वरूपात भरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार नऊ महिन्यांसाठी मासिक आठ रु हजार रुपये मानधनावर पदवी व बी एड शिक शैक्षणिक अर्हता असलेल्या एकशे वीस उमेदवारांची नियुक्ती केली जाणार आहे. बघा, अशा पद्धतीची बातमी आहे. पालघरचा पॅटर्न कोकणात राबवणार. बघा, या ठिकाणी अशी ही बातमी आहे. पालघर जिल्ह्याप्रमाणेच कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदांच्या स्थानिक तरुणांच्या भरतीचा पालघर पॅटर्न राबविण्याची गरज आहे. यातून स्थानिक बेरोजगार शिक्षकांना नोकरी मिळू शकेल. कोकणात हा पॅटर्न राबविण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत असे डावखरे यांनी सांगितलेले आहे. बघा, अशी बातमी. नमस्कार मित्रांनो, बातमी क्रमांक दोन, दिनांक बारा जुलै दोन हजार अठरा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार अठरा याचं प्रसिद्धीपत्रक निघालेलं आहे. बघा, विद्यार्थ्यांना म्हणजे उमेदवारांना या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी संदर्भात त्यांनी वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. पेपर आहे पंधरा सात दोन हजार अठरा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु या बातमीतून आपल्याला एक असं मुद्दा लक्षात येतो की या परीक्षेसाठी किती विद्यार्थी बसलेले आहेत.
तर एक लाख पस्तीस हजार दोनशे दहा असे उमेदवार या ठिकाणी बसलेले आहेत. परीक्षा केंद्र आहेत पाचशे नऊ आणि सदर परीक्षा ही मराठी, इंग्रजी, उर्दू, बंगाली, हिंदी, कन्नड, तेलुगू, गुजराती, सिंधी या माध्यमातून आयोजित केली जाणार आहे. हे बघा, संबंधित जिल्हा परिषद तसेच शिक्षण निरीक्षक मुंबई यांची परीक्षा नियंत्रक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पत्र आहे सुखदेव डेरे, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं हे पत्र आहे. पेपर सकाळी साडेदहा ते एक वाजेपर्यंत आहे. पेपर दोन दोन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. असे वेळापत्रक इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन व सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित विनाअनुदानित शिक्षण सेवक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. मग या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे, ही परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. महाटेट टी टी महा टी टी दोन हजार अठरा घेण्याची जबाबदारी शासनाने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयावर सोपवलेली आहे.